नमस्कार मित्रांनो, मी संभाजी जाधव, डाळिंब शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण डाळिंबाला पहिले पाणी दिल्याच्या नंतर फुटवा निघणार आहे की कळी निघणार आहे हे कसे ओळखायचे हे सविस्तरपणे बघणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, पहिलं पाणी दिल्याच्या नंतर तुम्हाला ज्यावेळेस आठ ते दहा दिवसानंतर या पद्धतीमध्ये चौकी दिसते अशी, ही आता तुम्हाला अशा स्टेजमध्ये दिसत आहे मित्रांनो. तर ही जी चौकी आहे ही यामध्ये आपल्याला कळी देणार आहे की शेंडा दे निघणार आहे या ठिकाणी आपल्याला कळत असते मित्रांनो. जर मित्रांनो या ठिकाणी जर आपल्या पानाचा जो आकार आहे तो थोडासा असा लांब दिसत असेल आणि आणि जे काही चौक्या ज्या तुम्हाला अशा अरुंद दिसतात अंडा आकाराच्या, बारीक म्हणता येईल त्याला, तर त्या चौक्यामधून कळी निघण्याची दाट शक्यता दिसते मित्रांनो. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या चौकीमधून हा शेंडा दिसत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीमध्ये जर निघलं तर या ठिकाणी शेंडा निघणार आहे तुम्हाला. आणि इथे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी या चौकीमधून तुम्हाला बारीक लालसर गुंज दिसत आहे मित्रांनो. तर अशा पानांमधून जर आपण निरीक्षण केलं तर जे आपल्याला छोटे छोटे पान दिसत आहेत त्या पानांमधून कळी निघण्याची दाट शक्यता असते मित्रांनो. परंतु मित्रांनो, शेंडा निघू नये म्हणून सुरुवातीला आपण काय काळजी घेतली पाहिजे? तर मित्रांनो, पहिलं पाणी देताना बागेला व्यवस्थितरित्या किती पाणी पडलं पाहिजे, त्याचा फ्लो किती झाला पाहिजे. काही शेतकरी आपले बांधव फ्लड इरिगेशन देतात, परंतु तो जमिनीवर जमिनीचा विषय असतो. काहींच्या जमिनी जाड असतात, काहींच्या मुरमाड असतात किंवा काहींच्या हलक्या जमिनी असतात. हलक्या जमिनीमध्ये फ्लड इरिगेशन चालतं, परंतु भारी जमिनीमध्ये फ्लड इरिगेशन देणं हे आपला सुरुवातीचा जो पॉईंट आहे तो चुकीचा होणार आहे मित्रांनो. तर त्यामुळे काय करायचं आहे मित्रांनो, भारी जमीन जर असेल तर पहिलं पाणी पाच ते सहा तास देणं योग्य असणार आहे मित्रांनो. आता हे सगळ्यांसाठी लागू होणार नाही मित्रांनो, कारण काहींचे ड्रीप एका नळीवर आहेत, काहींचे दोन दोन नळीवर आहेत, त्यामुळे असं सर्वांसाठी हा नियम लागू होणार नाही आहे. परंतु ज्या ठिकाणी एक नळी आहे बागेला, ज्यांची जमीन मिडियम आहे, फार भारी नाही आहे, तर त्या जमिनी च्या शेतकऱ्यांनी एक सहा ते सात घंटे पाणी देणं हे आवश्यक आहे मित्रांनो. त्या ठिकाणी झाडाचा आपला जो घेरा आहे त्या घेऱ्याच्या लगतचा भाग जो आहे तो पूर्ण ओलसर झाला पाहिजे, हे इतपत पाणी देणं योग्य राहणार आहे मित्रांनो. मित्रांनो आणि ताण जर आपण पाहिलं झाडांना तर ताणाचा जो विषय आहे आपला थोडासा ताण पाय सुरुवातीस शेंड्याची एक दोन इंच काडी जरी जळाली तरी हरकत नाही, त्या ठिकाणी तो ताण बऱ्यापैकी भरपूर असतो. तर मित्रांनो हा सुरुवातीचा जो विषय आहे हा मी तुमच्या लक्षात आणून दिलेला आहे. आपल्याला पहिले पाणी दिल्याच्यानंतर चौकीमधून कळी निघेल की शेंडा हे आपण कसं ओळखायचं, बागेमध्ये गेल्याच्यानंतर काय काय करायचं हे जे आहे हे मित्रांनो या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. तर मित्रांनो पहिलं पाणी देताना तुम्ही पहिल्या पाण्याबरोबर आपले जे जीवाणू आहेत ट्रायकोडर्मा हे पहिल्या पाण्याबरोबर देणं अतिशय गरजेचं आहे. कारण का त्या ठिकाणी आपल्या जमिनीमध्ये ज्या हानिकारक बुरशी आहेत तर त्या या ट्रायकोडर्मामार्फत त्याचा बंदोबस्त होऊन जाईल. त्यामुळे पहिलं पाणी हे आपण ट्रायकोडर्मा सोडूनच दिलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही पहिलं पाणी सहा ते सात घंटे देणार आहात त्या ठिकाणी समजा तुम्हाला ज्यावेळेस पाणी बंद करायचं आहे शेवटच्या तासामध्ये ट्रायकोडर्मा हे आपण सोडून द्यायचं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्याला जर त्या ट्रायकोडर्माचं चांगल्यापैकी रिझल्ट पाहिजे असेल तर चांगल्यापैकी त्याचा काउंट वाढवायचा असेल तर त्या ठिकाणी आपण त्याला एक दिवस अगोदर गूळ आणि ताक या द्रावणामध्ये भिजत घालायचं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्याला त्याचा काउंट वाढल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा काउंट जर वाढला तर आपल्याला ज्या हानिकारक बुरशा आहेत जमिनीमध्ये त्या संपवण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. आता बघू शकता तुम्ही या ठिकाणी आपली चौकी सोनेरी अवस्थेमध्ये दिसत आहेत, पोपटी सोनेरी दोन्ही रंगाच्या. अजून कळीचा कुठे लांब लांब दूरपर्यंत तर काही दिसत नाही, परंतु या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्हाला एक आधी गुंज दिसत आहे. आता क्लॅरिटीमुळे दिसत नाही आहे. हा हे बघा मित्रांनो, या ठिकाणी गुंज तुम्हाला दिसत आहे. तर अशा पानांमधून गुंज जास्त निघण्याची शक्यता असते. परंतु हे जे पानं आहेत सुरुवातीचे, आता या ठिकाणी ग्रोथचा ग्रोथ आहे, या ठिकाणी तुम्हाला शेंडा हा दिसणार आहे. त्या ठिकाणी शेंड्याच ठिकाणी थोडा बहुत तुम्हाला शेंडा दिसणार आहे. परंतु जर आपले असे अंडाकृती पानं असेल किंवा आखूड पानं असतील त्या ठिकाणून तुम्हाला कळी निघण्याचे चान्स जास्त असणार आहे मित्रांनो. आणि सुरुवातीच्या काळामध्ये गुंज अवस्थेमध्ये थ्रिप्स वगैरे जास्त येऊ नये म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये स्प्रेचं नियोजन हे अतिशय काटेकोरपणे पद्धतीने चांगल्या पद्धतीने करा. तुम्हाला सेटिंगसाठी कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला पहिलं पाणी दिल्याच्यानंतर आपलं बागेच्या चौकीमधून शेंडा निघणार आहे की कळी निघणार आहे याची एक टिप्स सांगितलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही आपल्या बागेमध्ये जाऊन निरीक्षण करा. आपल्या बागेमधून जर लांबट पानं वगैरे दिसत असेल त्याला उपाययोजना करा, पाण्याचं नियोजन व्यवस्थित करा, नाहीतर शेंडा निघण्याचे चान्स जास्त असतात मित्रांनो. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला तुमच्या कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. मी डाळिंब शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो.